आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
वन्यजीव प्रेमी पाडूरंग ठोसर यांनी दिले जंगली चातक पक्षाला जीवदान. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढताना जाणवत आहे. वाढत्या तापमानाचा फटका माणसांप्रमाणेच पशुपक्ष्यांना देखील मोठ्या प्रमाणावर बसताना दिसत आहे. करमाळा परंडा रोडवर पिवळ्या डोळ्यांचा सातभाई अर्थात जंगली चातक पक्षी तहानेने व्याकुळ होऊन पडला असल्याचे वन्यजीव प्रेमी पाडूरंग ठोसर यांच्या निदर्शनास आले. त्यांनी व्याकुळ झालेल्या या जंगली चातक पक्षाला अलगद उचलून घेऊन काही अंतरावर असलेल्या रसवंती गृहावर नेऊन पाणी पाजले आणि त्या पक्षास शुद्धीवर आणून निसर्गाच्या सानिध्यात सोडले. प्रसंग छोटासाच, पण पांडुरंग हे नाव सार्थ ठरविणारा. माणुसकी आणि भूतदया यांचा मोठा आदर्श या पांडुरंगाने आपल्यासमोर ठेवलाय. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी पक्ष्यांची तहान भागवणे आणि त्यांना जीवनदान देणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. या घटनेवरून हा संदेशच जणू हा माणसातला पांडुरंग आपल्या सर्वांना देत आहेत. चला तर पाहूयात याबाबत वन्यजीव प्रेमी पाडूरंग ठोसर यांनी काय सांगितले.
सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने उन्हाचा पारा चढताना दिसतोय आपल्याला आणि जे पक्षी आहेत ते तहानेने व्याकुळ होत आहेत. या पक्ष्यांची तहान भागवण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. आता शेताजवळील, घराजवळील जे पाणवठे आहेत ते कोरडे पडलेले दिसतात. तर या पक्ष्यांना आपण एक निसर्गाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपण पक्ष्यांसाठी कृत्रिम पाणवठे तयार करायला पाहिजे. जसं की आपल्या शेताजवळ, घराजवळ छोटे छोटे डबके करून किंवा झाडाला मडके बांधून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जर टाकलं तर त्याचा नक्कीच या पक्ष्यांना फायदा होऊ शकेल आणि त्यांची तहान भागण्यास मदत होईल. मी एक निसर्गप्रेमी किंवा पक्षीप्रेमी या नात्याने सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या पद्धतीने घराजवळ पक्ष्यांसाठी थोडीशी पाण्याची सोय करून निसर्गाच्या कामासाठी, निसर्गाच्या संवर्धनासाठी एक छोटासा हातभार लावायला पाहिजे.